राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे दोन हजार कोटी रुपयांची रक्कम त्र्याण्णव लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो आता बघा राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की बघा आजपासून पात्र शेतकऱ्याच्या खात्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आठवा हप्ता आणि बघा PM kisan योजनाचा बघा एकवीस हप्ता एकत्रपणे चार हजार रुपये आता वितरित होण्यास सुरुवात सुद्धा झालेली आहे. आज सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. म्हणजे की बघा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. जर तुम्ही बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचे लाभार्थी असेल व तसे बघा PM किसान योजनाचे लाभार्थी असेल तर तुमच्या खास अर्थात आजपासून प्रतीक्षा आता संपण्यावर सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, हे पैसे तुमच्या खात्यामध्ये मागच्या दोन मिनिटापूर्वी वाटप केले जाणार होते, परंतु राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने निधीची कमतरता असल्यामुळे तुमच्या खात्यात हे पैसे बघा पैसे सोडायला आले नाही. परंतु बघा कालच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून PM किसान योजनांचा एकवीस हप्ता राज्यातील बघा बावन्न लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा करण्यासाठी निधीची मंजुरी आता सुद्धा देण्यात आलेली होती. त्याचप्रमाणे बघा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनाचा आठवा हप्ता राज्यातील बावन्न लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता जमा करण्यासाठी या ठिकाणी निधीची मंजूर सुद्धा देण्यात आलेली होती. त्यामुळे बघा शेतकरी बांधवांनो, राज्य सरकारकडून नमोचा आठवा हप्ता आणि केंद्र सरकारकडून म्हणजेच की बघा देवेंद्र फडणवीस साहेब, नरेंद्र मोदी साहेब व तसे बघा यांच्या माध्यमातून PM किसान योजनाचा एकवीसवा हप्ता या दोन्ही हप्त्याचे एकत्रपणे मिळून चार हजार रुपये आता वाटप करायला सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता सकाळपासूनच शेतकऱ्याच्या बँक खात्यात हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. व तसे बघा सरकारने स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः बघा पात्र शेतकऱ्याची यादी सुद्धा जाहीर सांगण्यात आलेली आहे. कोणते शेतकरी पात्र आहे, कोणते जिल्हे पात्र आहे, कशा प्रकारे यादी बघायची ही संपूर्ण माहिती आपल्याला सांगितलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्रता आहात की नाही ते संपूर्ण तुम्हाला बघायचं असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. बघा अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांना दोन्ही हप्त्याचे आजपासून आता प्रतीक्षा त्या शेतकऱ्याची आता संपलेली या ठिकाणी सुरुवात सुद्धा झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. मागच्या दोन ते तीन दिवसापासून बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे वाटप झाले आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, जे जे शेतकरी बांधवाचे सप्टेंबर महिन्यात शेवटच्या आठवड्यामध्ये जे काय भरपूर शेतकऱ्याचे पावसामुळे नुकसान झालं होतं, त्यासोबतच ज्या शेतकरी बघा बांधवांचे दोन हजार बावीस तसेच दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या या सर्व वर्षाच्या कालावधीमध्ये मोठे पावसामुळे, अतिवृष्टीमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे या ट्रिगरमध्ये नुकसान झालेले होते. अशा पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे आजपासून बघा दोन ते तीन दिवसात या ठिकाणी वाटप होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, पीक विम्याचे पैसे वाटप होत आहे. तसेच बघा शेतकरी मित्रांनो, आता त्याचप्रमाणे बघा लाडकी बहीण योजना बघा हप्ता आता वाटप झालेला आहे. तसेच बघा संजय गांधी निराधार योजनाचे लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा संजय गांधी निराधार योजनाचा विधवा पेन्शन हप्ता वाटप झालेला आहे. आता फक्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमोचा आठवा हप्ता, पी एम किसानचा एकवीस हप्ता वाटप करायला राहिलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका व तसे बघा लाडक्या बहिणीची ई के वाय सी आता जे काय मिळणार हप्ता लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली तर त्यांना पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यासाठी गुड न्यूज आलेली आहे. त्या अनुष्काने आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात दोन्ही हप्त्याचे पैसे एकत्रपणे वाटप करायला सुरुवात सुद्धा करण्यात आलेली आहे. खास अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांनी नमोच्या आठव्या हप्त्याची बघा पी एम किसानच्या एकवीस हप्त्याची भरपूर दिवसाची प्रतीक्षा या ठिकाणी संपणार सुद्धा सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, बघा शेतकरी बांधवांना तुमच्या खात्यामध्ये आतापर्यंत नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून सात हप्त्याचे सरासरी चौदा हजार रुपये वाटप झाले आहे. आणि बघा पी एम किसान योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत सरासरी वीस हजार म्हणजेच की बघा वीस हप्ता हप्त्याचे चाळीस हजार रुपये वाटप झालेले आहे. म्हणजेच की जे जे शेतकरी बांधव नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी आहे त्यांच्या बँक खात्यात बघा पी एम किसान योजनाचा लाभार्थी आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी आता प्रतीक्षा आता संपत आहे. शेतकरी बांधवांना बघा ज्या शेतकरी बांधवांना मागील हप्त्याचे पैसे आले नाहीत किंवा जे शेतकरी बांधवांचे मागील हप्त्याचे पैसे अर्धवट आलेले असतील त्या शेतकरी बांधवांना मागील हप्त्याचे पैसे आजपासून वाटप करायला सुरूसुद्धा झालेले आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्याला वीसवा हप्ता मिळाला नाही त्या शेतकऱ्याला ज्या व तसेच ज्या शेतकऱ्याला एकोणीस हप्ता पी एम किसानचा मिळाला नाही अशा शेतकऱ्याने काय काम केले पाहिजे, त्यांना ते मागील सुद्धा जे काय राखलेले हप्ते आहे ते सुद्धा त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहे. आता लक्षपूर्वक काय काय शेतकरी मित्रांनो बघा, परंतु जे शेतकरी बांधवांना मागील हप्त्याचे पैसे आलेले असतील त्यांना ज्यांना अजून पैसे आलेले नसतील त्यांना सुद्धा नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता दोन हजार, पी एम किसान योजनाचा एकवीस हप्ता दोन हजार अशा एकत्रपणे चार हजार रुपये आता वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा म्हणजेच की शेतकरी बांधवांनो राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे तर यांच्यामध्ये कालच मंत्रिमंडळाची बैठक पार पडली होती आणि त्यांच्या माध्यमातून कालच प्रमुख बघा एका बँकेकडे पैसे सुद्धा पाठवण्यात आलेले आहे. तर हे बँकेमधून पैसे थेट पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वाटप करायला सुरुवात देखील झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या बँकमध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार आहे. खास अर्थात बघा सर्व शेतकरी बांधवांची नमोच्या आठव्या हप्त्याची, पी एम किसानच्या एकवीस हप्त्याची भरपूर दिवसाची आता प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे. तर आज या ठिकाणी सर्वात अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणकोणत्या बँकेत निधी वाटप सुरुवात करण्यात आलेली आहे, बघा कोणत्या बँकेत पैसे आज जमा करण्यात आलेले आहे, उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पात्र शेतकऱ्याच्या खात्यामध्ये दोन हप्त्याचे चार हजार वाटप होतील आणि परवा या दिवशी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये दोन हप्त्याचे पैसे वाटप होणार आहे त्यांचे सर्व संपूर्ण विस्ताराची माहिती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. तसेच चॅनलवर जर नवीन आले असेल चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्यामुळे बघा शेतकरी बांधवांनो हे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. आता बघा तुमची सुद्धा नमो शेतकरी आठव्या हप्त्याची व तसेच पी एम किसानच्या एकवीस हप्त्याची भरपूर दिवसाची आता प्रतीक्षा या ठिकाणी संपणार आहे. तर आपण या ठिकाणी पहिले बघा जिल्ह्याची आणि बँकेची यादी या ठिकाणी पाहून घेणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले बघा आता शेतकरी बांधवांनो आता तुमच्या प्रतीक्षा या ठिकाणी संपलेली आहे.
काळजी करण्याची आता अजिबात गरज नाही, कारण सरकारच्या माध्यमातून निधीची मंजूर देण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बघा नमो हप्ता तसे पी एमचा हप्ता एकत्रपणे वाटप करायला सुरुवात केलेली आहे. व तसेच बघा आता सर्व सुरुवात अगर अगोदर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या बँकेत आणि कोणकोणत्या शेतकऱ्यांना खात्यामध्ये पैसे जमा होत आहे, कोणतेही शेतकरी बांधवांना नमोचा आठवा हप्ता पी एमचा एकवीस हप्त्याची आता प्रत्यक्ष संपणार आहे, यांची माहिती आपण या ठिकाणी सांगणारच आहोत. सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो बघा शेतकरी बांधवांना सरासरी बघा माध्यमातून या ठिकाणी शेतकरी बांधवांना दिलासा मिळणार आहे. शेतकरी बांधवांना बघा प्रत्येक वर्षामध्ये काही ना काही नुकसान होत असते, त्यामुळे शेतकरी बांधवांना असतात, चिंतेमध्ये पडत असतात. परंतु यामध्ये बघा शेतकरी बांधवांनो चिंतेची अजिबात आता करण्याची अजिबात गरज नाही. सरकारने बघा आता सरासरी त्या ठिकाणी नुकसान भरपाई स्वरूपामध्ये पीक विम्याचे स्वरूपामध्ये अनुदानसुद्धा वाटप करत आहे. बघा शेतकरी बांधवांनो या ठिकाणी आपण पीक विम्याची शेवटची यादीसुद्धा वाचून दाखवणार आहोत. त्यासोबतच कर्जमाफी याविषयी एक महत्त्वाची अपडेटसुद्धा आलेली आहे, ती अपडेटसुद्धा आपण या ठिकाणी पाहणारच आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचं आहे. सर्वात पहिले बघा PM kisan योजनाचा एकवीस हप्ता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आता वाटप करण्यास सुरुवात झालेली आहे, कोणते जिल्हे आहे, कोणत्या जिल्ह्यात आज पैसे मिळणार, उद्या कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार, सर्वात पहिले आपण हे जाणून घेऊया. आता शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा पॉईंट आता बघा नमो शेतकरीच्या संदर्भात व तसेच पी एम किसानच्या योजनांच्या संदर्भात, पीक विम्याच्या संदर्भात, कर्जमाफीच्या संदर्भात महत्त्वाची अपडेट तुमच्या सर्वात अगोदर येऊन जाईल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो सर्वात पहिले तुम्हाला काय करायचं, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल चॅनलला सर्वात पहिले नक्की सबस्क्राईब करायचं आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचा आहे. आता कोणत्या जिल्ह्यात सर्वात आधी पैसे मिळणार, कोणत्या बँकेत पैसे मिळणार, आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट बघा शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे सर्वात पहिले आपण जाणून घेऊया. तर या ठिकाणी बघा कोणकोणत्या जिल्ह्यात शेतकरी बांधवांना आता प्रत्यक्ष संपणार आहे. बघा आता आपण या ठिकाणी सर्वात पहिले बघणार आहोत शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार आहे. बघा सर्वप्रथम जिल्हा आहे बघा शेतकरी मित्रांनो परभणी जिल्हा, बीड जिल्हा, अकोला जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा, हिंगोली जिल्हा, भंडारा जिल्हा, गोंदिया जिल्हा, तसेच बघा गडचिरोली जिल्हा आहे, रत्नागिरी, सातारा, बघा रायगड, त्यासोबतच वरचे साईडचे नागपूर जिल्हा, त्यानंतर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो शेतकरी बांधवांना छत्रपती संभाजीनगर आहे व तसेच शेतकरी मित्रांनो त्यानंतर अहिल्यानगर, धाराशिव जिल्हा असेल त्या त्याच्या साईडलाच सर्व सर्वात पैसे अगोदर या ठिकाणी वाटप होणार आहे. आता या चौदा जिल्ह्यात बघा चौदा जिल्ह्यात शेतकरी बांधवांचे जिल्हा असल्यामुळे सर्वात अगोदर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा जर तुमचा यात जिल्हा नसेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, तुमच्या बँकवर सुद्धा एक दोन दिवसात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. थोडासा पैसे जमा व्हायला सुद्धा वेळ लागू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर अजून सुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.